श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. शिवभक्तांसाठी उद्या महत्त्वाचा दिवस आहे. सनातन धर्मात महत्त्वाचा मानला जाणारा महाशिवरात्रीचा पावन पर्व देशात उद्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. तुम्हीही महाशिवरात्रीचा उपवास करणार असाल तर आपण महाशिवरात्रीच्या दिवशी सर्वजण हे उपवास करत असतात. लहान मुले देखील या दिवशी आवर्जून उपवास करतात, कारण की अन्य कोणत्याही दिवशी उपवास केला नाही तरी पण चालेल, पण महाशिवरात्रीच्या दिवशी आपण उपवास व्रत हे केलंच पाहिजे. आपण जे काही उपवास व्रत करत नाही त्याचं पूर्ण पुण्यफळ महाशिवरात्रीच्या दिवशी फक्त एक दिवस उपवास केल्याने हे सर्व पुण्यफळ हे आपल्याला मिळत असतं. या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वतीसाठी उपवास केला जातो. ही महाशिवरात्री खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भोलेनाथांचे व्रत करून विधीनुसार त्यांची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होते अशी मान्यता आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच महाशिवरात्रीचे व्रत करणार असाल तर उपवासाला काय खावे आणि काय खाऊ नये, तसेच उपवास सोडताना कोणता पदार्थ खाऊन उपवास सोडावा याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ तसेच हर हर महादेव लिहायला विसरू नका. तर आपण महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करताना कोणते पदार्थ खावे? आपण साबुदाणा खिचडी खाऊ शकतो, साबुदाणा खीर खाऊ शकतो, तसेच बटाटे खाऊ शकतो, रताळी देखील आपण या उपवासासाठी खाऊ शकतो, केळी खाऊ शकतो, रताळी देखील खाऊ शकतो. पण आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी भगर ही चुकूनही खायची नाही. अगदी तुम्ही सोमवारी उपवास करत असाल तर सोमवारच्या दिवशी देखील भगर ही खात नाही. प्रदोष काळाचा जेव्हा व्रत असतं तेव्हा देखील भगर खात नाही. त्यामुळे आपण महाशिवरात्रीच्या दिवशी भगर ही खायची नाही. तसेच भगरपासून जे काही पदार्थ बनवलेले असतात ते पदार्थ देखील आपण या दिवशी खायचे नाही. महाशिवरात्रीच्या उपवासाला गहू किंवा तांदूळ याचे सेवन देखील टाळावे असे म्हणतात. पण ज्यांना उपवास करणे शक्य नसेल, मग आजारी व्यक्ती असतील किंवा गर्भवती महिला असतील तर त्यांनी सात्विक आहारच हा या दिवशी घ्यावा. या दिवशी आपण कांदा लसूण याचे सेवन करायचे नाही, तसेच भात देखील जेवणामध्ये घ्यायचा नाही, मांसाहार देखील वर्ज्य करायचा आहे. मग तुम्ही या दिवशी सात्विक आहार हा घेऊ शकता. आणि ज्यांनी महाशिवरात्रीचं व्रत केलं आहे त्यांनी देखील कांदा लसूण हा खायचा नाही. या दिवशी मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. तसेच या दिवशी पांढऱ्या मिठाचे सेवन करू नये असे देखील म्हणतात. आपण जे पांढरे खडे मीठ वापरतो किंवा पांढरे बारीक मीठ वापरतो तर त्याचे सेवन करू नये. त्याऐवजी तुम्ही सैंधव मीठ हे वापरावे. महाशिवरात्रीचे व्रत केल्याने भगवान शंकर आणि माता पार्वती प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांना सुख, शांती आणि वैभव प्राप्त करून देतात. इतकेच नाही तर महाशिवरात्रीचे व्रत केल्याने लग्नात येणाऱ्या सर्व अडचणी अडथळे हे दूर होतात असे देखील सांगितले जाते. महाशिवरात्रीच्या व्रताच्या दिवशी आपल्याला चुकूनही एक फळ खायचं नाही. तर आपल्याला जे जांभूळ असतं किंवा काही ठिकाणी जांभळ असे देखील म्हणतात, तर ते जांभूळ आपल्याला खायचं नाही. जर तुम्ही या दिवशी जांभूळ खाल्लं तर तुमचं व्रत हे पूर्ण होणार नाही, व्रताचे फळ हे तुम्हाला पूर्णपणे मिळणार नाही. त्यामुळे या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची आहे. दुसरी कोणतीही फळे तुम्ही खाऊ शकता.
तर आता आपल्याला हा उपवास कधीपर्यंत करायचा आहे? महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी देखील आपण उपवास करायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळी देखील आपण उपवास हा करायचाच आहे. हा महाशिवरात्रीचा उपवास आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी सोडायचा आहे. तर शनिवारी तुम्ही 11 ते 12च्या दरम्यान हा उपवास सोडला तरी पण चालेल. हा उपवास सोडताना आपल्याला काही गोष्टींची काळजी घेणे देखील गरजेचं आहे. उपवास सोडताना आपण जेवणामध्ये मांसाहार हा चुकूनही घ्यायचा नाही. तर आपल्याला उपवास सोडताना त्यामध्ये आपल्याला भात आणि डाळ हा असावाच. तुम्ही कोणताही उपवास सोडत असाल तर त्यामध्ये भात आणि डाळ हा असतोच. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी देखील तुम्ही या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. किंवा तुम्ही उपवास सोडण्यासाठी पुरणपोळीचा स्वयंपाक देखील बनवू शकता. तसेच या महाशिवरात्रीच्या दिवशी ज्यांना काही करणे शक्य होत नाही, म्हणजेच उपवास करणे शक्य होत नाही किंवा कोणतीही सेवा करणे शक्य होत नाही, तर त्यांनी काय करावे? तर आपण या दिवशी शिवलीला अमृतमधील 11वा अध्याय पठण करायचा आहे. या अध्यायाला रुद्र अध्याय असे देखील म्हणतात. आपण जर हा अध्याय पठण केला तर आपल्याला पूर्ण पूजेचे फळ हे मिळत असते. भरपूर जणांना अभिषेक करणं शक्य होत नाही, कारण की मंदिरामध्ये देखील या दिवशी खूप गर्दी असते. तसेच काही जण कामासाठी बाहेर जातात किंवा लहान बाळ असतं, तर अशा व्यक्तींनी शिवलीला अमृतमधील 11वा अध्याय हा पठण करायचा आहे. तुम्हाला अगदी हा अध्याय पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही श्रवण केला तरी पण चालेल. मोबाईलवरती देखील तुम्हाला हा अध्याय मिळून जाईल, मग तिथून तुम्ही हा अध्याय श्रवण करू शकता. या अध्यायाचे खूप म्हणजे खूप पुण्यफळ हे मिळत असतं. याला रुद्र अध्याय म्हणतात. रुद्राभिषेक केल्याचे पुण्यफळ या अध्यायामुळे मिळते. तसेच अकाली मृत्यूचे संकट देखील टळते. आपण जी काही पापं केली आहे, आपल्या हातून जी काही पाप घडलेले आहे त्या पापांचा पूर्णपणे नाश होतो. घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील नांदत असते. तसेच तुम्ही दिवसभरामध्ये ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप हा आवर्जून करायचा आहे. तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा या मंत्राचा जप करायचा आहे. शक्यतो तुम्ही 108 वेळा किंवा 1008 वेळा या मंत्राचा जप करावा. यामुळे भगवान शिवशंकर हे प्रसन्न होत असतात, कारण की या काळामध्ये शिवतत्व हे 1000 पटीने कार्यरत असते आणि याच काळामध्ये भगवान शिवशंकर हे पृथ्वीवरती येतात आणि आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करत असतात. त्यामुळे आपण या दिवशी सेवा करायला चुकायचं नाही. आपल्याकडे जरी वेळ नसला तरी पण तुम्ही हे मंत्र मोबाईलवरती ऐकू शकता, पण आपण आवर्जून सेवा ही करायचीच आहे, कारण की आपण जेव्हा सेवा करू तेव्हाच आपल्याला त्याचे फळ हे मिळणार आहे. भरपूर वेळा आपण म्हणतो की मी उपाय केले तरी पण मला त्याचे फळ हे मिळाले नाही. तर उपायांबरोबर सेवा देखील महत्त्वाची असते आणि कदाचित तुम्ही जे मागताय त्यापेक्षाही भगवान भोलेनाथांना तुम्हाला जास्त काहीतरी द्यायचं असेल, त्यामुळे ते मिळण्यासाठी तुम्हाला उशीर होत असेल किंवा तुम्ही जे मागताय ते पुढे जाऊन तुमच्यासाठी चांगले नसेल म्हणून भगवान भोलेनाथ तुम्हाला देत नसतील. फक्त आपण सेवा करायची आहे. मनापासून कोणतीही केलेली सेवा भगवान भोलेनाथ हे स्वीकारतातच. त्यामुळे फक्त आपण या दिवशी सेवा ही आवर्जून करायची आहे. या दिवशी मंत्र जपाला खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.